yana caves हिमालयापेक्षाही वयाने मोठ्या असलेल्या, भारतात व भारताबाहेरील पर्यटकांना आकर्षित आणि अचंबित करणाऱ्या अशा ह्या गुहा. दक्षिण भारताच्या बाईक मोहिमेतील शेवटच्या टप्प्यात मुरुडेश्वर, गोकर्ण, mirjan fort आणि एक निसर्गाचा चमत्कार असलेल्या याना गुफा या पाहण्यासाठी आजचा मुक्काम मुरुडेश्वरला. केरळच्या बेक्कल फोर्टवरून निघून अडीचशे किलोमीटर अंतर पार करत संध्याकाळी मुरुडेश्वरला पोहोचलो. हाताशी वेळ होता म्हणून मुरुडेश्वर मंदिर पाहायला निघालो. कंडुका डोंगरावर निर्मित हे मंदिर समुद्राला तिन्ही बाजूने वेढलेलं आहे. येथील प्रमुख आकर्षण म्हणजे वीस मजली गोपूर आणि एकशे तेवीस फुटी शिवमूर्ती. गोपुराच्या आतमधून लिफ्टची सोय असल्यामुळे गोपुराच्या सर्वोच्च ठिकाणी जाऊन पूर्ण परिसर दृष्टिक्षेपात येतो. येथून शिवमूर्ती आणखीनच आकर्षक आणि तिची भव्यता दिसून येते. सर्व सामान गाडीवर लादून निघालो मिर्जन फोर्टकडे. सकाळची वेळ असल्यामुळे वातावरणात एक ऊर्जा आणि आल्हाददायकता होती. mirjan fort मुरुडेश्वरपासून साठ किलोमीटर आणि गोकर्णपासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे. तासा सव्वा तासात तिथे पोहोचलो. karnataka तील भेट देण्याच्या यादीतील सर्वोत्तम ठिकाण. सोळाव्या शतकात अनेक लढायांचा साक्षीदार असलेला हा mirjan fort समुद्र किनाऱ्यावर निसर्गाच्या कुशीत खोलवर दडलेला. लॅटराईट दगडापासून याची निर्मिती केली गेली. इतिहास सांगतो की ह्या किल्ल्याने भयंकर संघर्ष सहन केला आहे. त्याच्या आयुष्यभरात झालेल्या असंख्य लढायामुळे तो भग्नावस्थेत आहे. नूतनीकरणामुळे त्याला नवजीवन प्राप्त झाले आहे. त्या काळी युद्धदरम्यान आणि इतर वेळी रोजच्या वापरासाठी गडावर बऱ्यापैकी विहिरींची निर्मिती केली गेलेली आहे. आता उत्सुकता लागली होती मिर्जन फोर्टपासून तीस किलोमीटरवर असलेल्या याना केव्सची. मुरुडेश्वरकडे जाताना मुख्य रस्त्यापासून थोडं पुढे गेले की डावीकडे एक फाटा फुटतो आणि मग जंगल प्रवास सुरू होतो. हा पूर्ण परिसर वन खात्याच्या अधिकाराखाली येतो. ह्या परिसरात वन्यजीवांचा वावर असल्यामुळे संध्याकाळी पाच नंतर इथे वावरण्यास पूर्ण बंदी आहे. ट्रेकर्स, पर्यटक यांची कायम वर्दळ असलेलं हे ठिकाण. सप्टेंबर ते जानेवारी हा बेस्ट सीझन इथे भेट देण्यासाठी.
karnataka राज्याच्या उत्तरेकडील कुमठामधील गाव म्हणजे याना, जे ओळखले जाते खडकाच्या वेगळ्याच फॉर्मेशनसाठी. yana केव्हच्या गेटजवळ गाड्या पार्क करून तेथून पुढचा प्रवास आपल्याला पायी करावा लागतो. दहा रुपये शुल्क आकारून yana caves परिसरात प्रवेश होतो. साधारण दीड किलोमीटरची ही पायवाट आपल्याला पार करण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. दोन्ही बाजूने गर्द झाडी आणि मध्ये मातीची पायवाट. हे अंतर आपण विना सायास, विना थकवा येता सहज पार करू शकतो. मध्ये मध्ये रस्त्याच्या मध्ये असलेले झरे मनाला एक टवटवीतपणा देतात. अनेक प्रजातीचे वृक्ष आणि वनस्पती इथे आढळून येतात. थोडी वाटचाल केल्यानंतर आपण एका मंदिरापाशी येऊन पोचतो. हे महागणपतीचं मंदिर आहे आणि या गणपती मागूनच मोहिनी शिखराकडे जाणारी पायवाट आहे. परंतु मोहिनी शिखर परिसरातील खडक वारंवार कोसळत असल्यामुळे आता तिथे जाण्यासाठी बंदी आहे. मंदिराच्या समोरूनच भैरेश्वर शिखराकडे जाणारा पायरी मार्ग सुरू होतो आणि काही मिनिटातच निसर्गाचा चमत्कार आणि एक भव्य शिखर आपल्यासमोर हळूहळू त्याचं स्वरूप दाखवू लागते. येथे आपल्याला दोन खडकाचे उंच शिखरे पाहायला मिळतात. गर्द झाडीमध्ये लपलेले हे शिखरे जणू आकाशाकडे झेप घेत आहे असे वाटते. यातील एक शिखर भैरेश्वर शिखर आणि दुसरे मोहिनी शिखर. मोहिनी शिखर नव्वद मीटर आणि भैरेश्वर शिखर एकशे वीस मीटर उंच आहे. शिवभक्तांसाठी हे स्थान पवित्र आणि महत्त्वाचे मानले जाते, कारण भैरेश्वर शिखराच्या पायथ्याला जी गुहा आहे त्यामध्ये स्वयंभू शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगावरील शिखरामधून सतत शिवलिंगावर अभिषेक होत असतो. येथे व्हिडिओ फोटोग्राफी याला बंदी असल्यामुळे ते या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत. त्यासाठी तुम्हाला येथे येऊन प्रत्यक्ष हा निसर्गाचा चमत्कार अनुभवावा लागेल. निसर्गाची ही अजरामर कलाकृती डोळ्यात साठवत परतीचा प्रवास सुरू केला. हा माहितीपट आवडला असल्यास आणि असे आणखीन गडकिल्ले, मंदिरं, प्रवास वर्णनं यांचे माहितीपट पाहण्यासाठी Bike Hike Life या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.